महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या वतीनं गेले चार वर्षापासून आम्ही ह्युमन ट्रॅफिकिंगवरती युद्ध पातळीवरती काम करतो. सायबर गुन्हेगारी असेल, मिसिंग केस असेल, ह्युमन ट्रॅफिकिंग असेल, यांच्यासाठी जनजागृती करत असतानाच महाराष्ट्रातल्या मुली आणि महिलांची जी फसवणूक होती आणि आखाती देशामध्ये यांची तस्करी केली जाते. गेल्या वर्षी अनेक मुली आणि महिलांची आम्ही सुटका देखील केली होती आणि त्यांना पुन्हा एकदा भारतात घेऊन आलो, पुन्हा एकदा महाराष्ट्रात घेऊन आलो. आणि म्हणून मी पुणे पोलीस आयुक्त आणि त्यांच्या टीमचं, पोलिसांचं मनापासून कौतुक करेल की त्यांनी गेले तीन दिवसापासून बुधवार पेठेमध्ये जी कारवाई सुरू केली आहे त्याच्यामध्ये अनेक ह्युमन ट्रॅफिकिंगमध्ये असलेल्या महिला आणि मुलींची सुटका केली आहे आणि पुन्हा एकदा त्यांना त्यांच्या देशामध्ये पाठवण्याची प्रक्रिया यामध्ये सुरू आहे. पण दुसरीकडे खरं तर फरासखाना पोलीस ठाण्यामध्ये एका बांगलादेशी महिलेने त्या ठिकाणी कार्यरत असलेले महिला पोलीस हवालदार यांच्याकडे सुटकेसाठी मदत मागितली, पण ती मदत त्यांना पोलिसांनी दिली नाही. आता त्याचा संपूर्ण तपास देखील सुरू आहे. संबंधित तपास अधिकाऱ्यांशी सुद्धा मी चर्चा केली. यामध्ये महिला पोलीस हवालदारांना निलंबित करण्यात आलेलं आहे. पण खऱ्या अर्थानं वर्दीवर असताना आपण अडचणीत असलेल्या व्यक्तीला मदत करणं हे कर्तव्य असून सुद्धा त्यांनी ते टाळलं. असं जर कोणी करत असेल तर त्यांच्यावर निश्चितपणाने कारवाई केली जाईल. पण दोन घटना समोर पाहिल्या तर लक्षात येतात, एकीकडे पोलीस अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करत असताना काही व्यक्तींमुळं ही पोलीस वर्दी बदनाम होती, असं होऊ नये याची सुद्धा दक्षता पोलिसांनी घेतली पाहिजे.